आज आपण पीक संरक्षण करणाऱ्या एका कीटकनाशकांबद्दल बोलणार आहोत, जे की दाणेदार आणि द्रवरूप या दोन्ही स्वरूपात येते. आम्ही जय किसान स्नायपर आणि GR sniper SC याबद्दल बोलत आहोत. आता जय किसान स्नायपर SC बद्दल बोलूया. हे एक प्रभावी कीटकनाशक आहे जे शेतकऱ्यांना पीक संरक्षणासाठी आवश्यक आहे. स्नायपर SC चा प्रमुख घटक क्लोरँट्रानिलिप्रोल 18.5 SC हा असून तो कीड नियंत्रणात मदत करतो. अनेक पिकांमध्ये प्रमुख किडींच्या नियंत्रणासाठी वापरता येते, जसे की भात पिकांमध्ये येणारा खोडकिडा आणि पाने गुंडाळणारी अळी, टोमॅटो आणि मिरचीमध्ये येणारी फळ पोखरणारी अळी या किडीच्या नियंत्रणासाठी प्रभावी आहे. याची 60 मिली प्रति एकर या प्रमाणात किंवा 0.4 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसेच कापूस पिकांमधील अमेरिकन बोंडअळी, ठिपकेदार बोंडअळी आणि तंबाखूवरील पाने खाणारी अळी किडींवर चांगले नियंत्रण मिळते. याची 60 मिली प्रति एकर या प्रमाणात किंवा 0.4 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. कोबी पिकांमधील चौकोनी ठिपक्यांचा पतंग या किडींच्या नियंत्रणासाठी प्रमुख कीटकनाशक आहे. हे 20 मिली प्रति एकर या प्रमाणात किंवा 0.1 मिली प्रति लिटर या पाण्यात मिसळून फवारणी करता येते. ऊस पिकामध्ये हे लवकर येणाऱ्या खोडकिडीच्या आणि शेंडी किडीच्या नियंत्रणासाठी फायद्याचे आहे. 150 मिली प्रति एकर या प्रमाणात किंवा 0.35 मिली प्रति एकर पाण्यात मिसळून फवारणी केल्यास याचा फायदा होतो. शिवाय वांगी, सोयाबीन, भेंडी इत्यादी पिकांमध्ये या कीटकनाशकाचा वापर करता येतो.